थांब.
हा,
आम्ही इथे आलो होतो कडद्याला आमच्या गावाला. तर मी खूप वर्षानंतर आईची आणि आमच्या ताई आहेत त्यांची भेट झालेली आहे. आई, किती वर्षांनी भेटतेस तू यांना?
15 वर्षांनी.
15 वर्ष झाली.
अरे पहिला गावाला मुंबईला राहायचे ते, मग
भेटून.
हा, मग
इकडे गावाला आले, मग इकडे येणंच झालं नाही ना.
हा. हम्म.
तुला माहित नव्हतं का इथे राहतात?
नाही, पहिलेच टाइम आली ती.
मला माहितीच नाही, मी पहिलाच टाइम आले. हा यांचा बाबू आहे, तो किती 7-8 वर्षाचा होता.
हा.
मग आता लग्न झाला, एक मुलाचा बाप झाला, तेव्हा त्याला मी बघितलं.
हा.
आता मला पण त्यांनी ओळखलं की नाही काय माहिती ना, व्हिडिओ.
तू नाही ओळखला बाई? हा.
तर मला त्याला बघून त्या पप्पांचीच आठवण आली, का त्याचे पप्पा पण लय छान छान होते.
हम्म. छान होते.
दोघं पण यायचे तीन पोरांना घेऊन शनी, मामा मामी मामा मामी करत यायचे.
मामी मामा मामी करत राहायचे.
एकदम हसमुख चेहरा दोघांचा पण. आणि आता मुलाला बघितलं तर त्याचा पण हसमुखच चेहरा एकदम मस्त.
<laughs>
सुनबाई पण आपली चांगली आहे, छान एकदम पद्धतीने.
म्हणजे आम्हाला चहा वगैरे दिलाय, बिस्किट वगैरे दिलाय म्हणून छान आहे.
ए म्हणून नाही, म्हणून नाही.
हा, नाही नाही, म्हणजे सांगतोय मी, चहा वगैरे दिला म्हणून छान आहे, नाही तर चहा वगैरे दिला नसता तर छान नाही.
हा
काय बोलतो?
ए तसं समजू नको. काय ग बोल, चाय
तसं नाही का?
असंच असं.
पण मग आता कसं बोलतो?
नाही, असं असतं पाहुणचार केला तर छान. काय बोलतो बाई?
नाही नाही नाही.
ए पाहुणचार काय ग, पाहुणचार करो अगर ना करो, बरोबर आहे.
काय करू? बरोबर.
माणसांच्या तो चेहऱ्यावरची हसी बघायची, समजलं?
हसई बघायची मग.
मला पण हसी बघायची होती म्हणून मी थोडा असा जोक मध्ये गेलो होतो थोडा. ताई आम्हाला सोडत नव्हते की बाबा इथून जेवून जा जेवून जा, पण सालाबाद प्रमाणे आहे ना आम्ही तिथे कडद्याला जातो आणि त्या आमच्या काकींकडेच जेवतो तिकडे.
हा.
हा
मग त्यांना असं वाटेल की असं मग नेक्स्ट टाइम आपण प्लॅन बनवून आलो ना कधी तर आम्ही फुरसतमध्ये राहू.
इकडं हा
तर ताई बोलतात आम्हाला राहा वगैरे. हा भाऊ बोलतो की जाऊच नको, सुट्टी घेऊन येऊ कायदेशीर कधी आलो तर, आहे ना फुरसतमध्ये.
हा, 2-4 दिवस.
पण त्याआधी तुम्ही गणपतीला या आमच्या घरी, हा का?
बरं बरं, चालेल चालेल.
हा, राहायच्या हिशोबाने या.
हा.
आलात तर आम्ही आता येणार नेक्स्ट टाइम आला,
हा बरोबर,
चालेल चालेल.
नाही आलात तर येणार नाही.
कारण आता आमचा टर्न आम्ही आलो, आता तुमचा टर्न आहे की तुम्हाला यायचंय. तू पण ये भाई, वहिनीला घेऊन ये कायदेशीर
यायचे बरोबर.
अरे पण तुम्ही ते ह्याच्याविषयी आलेत ना, असं नाही आम्हाला भेटायला
आणि ताईंना पण घेऊन ये. हा काय,
यात्रेत.
आले यात्रेविषयी.
आम्ही दरवर्षी यात्रेला येतो,
हा आले ना.
आम्ही दरवर्षी येतो
दरवर्षी, पण इकडे येत नाही.
हा हा.
इथं, तुमचं घर आम्हाला माहिती नाही.
हा, पण आम्ही शोधत शोधत आलो.
हम्म.
भाऊ आपली फिरवतात गाडी, इकडे फिरवतात तिकडे फिरवतात.
हा, शोधत शोधत आलो आम्ही. लास्ट टाइम मी एकटा आलो होतो म्हणजे
हा हा.
हा
काकींबरोबर आपल्या, पण ह्या टायमाला मी आईला घेऊन आलो आवर्जून, कारण की आई बोलले होते आईला घेऊन ये.
लास्ट टाइम एकटं झालेल्या जावांबरोबर इथं काय काम होतं गावाला, म्हणून पण मला आई मी तिकडे गेलो ना, माझा चांगला पाहुणचार केला त्यांनी, एकदम चेहरा बिरा हसमुख, म्हणजे ती चांगलीच आहेत
आईला घेऊन.
काय कोणाच्या घरी गेलं तर आपल्याला हावभाव बघून कळतं की इथे आपल्याला बसायचं, चहा पण पियायचा का नाही ते कळतं आपल्याला, म्हणजे कोणाच्या घरी गेल्यावरती.
बोलवली. हा मग मग बर
काय
मग ते असते तर अजूनच. ओ बाप बाप, मग तर जाऊनच दिलं नसतं.
ओ बापरे, मग तो एवढा खुश झाला असता. तो मामी आली, मामा आला, मामा या, मामा या, मामी या.
हा. हा, तेच म्हणते.
आई आता
नाही नाही.
अरे नाही रे बघ, हा चल तारीफ तर नाही करत.
आपल्याला उशीर होते, उशीर होते. बाकी तू बोलतेस, तुझ्या बोलण्यावरून सच्चाई दिसते.
हा पण ते तर आता वरती स्वर्गी गेलेत, पण ते ऐकत असतील, पण भरपूर छान होते ते पण स्वभावाला.
हा, छान होते.
तू तर बघितलं नसेल त्यांना.
सही आहे, सही.
बघितलं ना, बघितलं असं पण तेच ना.
हा ते जरा
हा, पण आम्ही लहान होतो तेव्हा, लहान होतो.
हा, गणपतीच्या टायमाला.
हा कोण आहे इथे एवढा?
अरे वा वा, तुझा पण चॅनल आहे का भाई?
हा, SK entertainment YT.
काय चॅनलचं नाव आहे? SK entertainment YT.
हा, सगळे डान्सचे व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे तू डान्सर आहे?
हा,
हा मित्रांनो, हा भाई डान्सर आहे आणि इथे वहिनी पण आहेत, तर
डान्स.
डान्सर आहे त्या पण.
त्याच्यापेक्षा डान्सर आहे असं बघायला गेलं तर. आता आम्ही जेव्हा व्हिडिओ बघितले तेव्हा मी प्रतिभाला बोलत होतो की बघ वहिनी कशी डान्स करते, तर प्रतिभा मला बोलते की ते पहिल्यापासून त्यांना येत असेल किंवा ते शिकले असतील, पण हे लहानपणापासून डान्स करतायत म्हणून त्यांना कायदेशीर डान्स येतो करता. आम्हाला थोडा टाइम लागेल. भाऊला बोललो जरा मला अजय देवगणचे 1-2 स्टेप शिकव जरा.
100%.
तर आता नेक्स्ट टाइम भाऊ येईल आमच्या घरी तेव्हा आम्हाला शिकवेल डान्स. शिकवशील ना भाई?
हा,
कायदेशीर डान्स शिकवेल तेव्हा तुमचा भाऊ डान्स करेल. तर आता आम्हाला उशीर होतोय, आता आम्ही जातोय आमच्या कडद्याला. आणि खूप छान वाटलं ताई, आशीर्वाद द्या कॅमेरा समोर.
हा.
हा.
प्रतिभा, तुला पाया पडता येत नाही कोणाच्या घरी
तुझ्या अगोदर पडले पाया, समजलं ना?
कधी?
अगोदर पडले पाय.
पण दिखाव्यासाठी तर पड.
नाही, पण दोघं जण मिळून पडायचं पाय.
बघितलं काय?
दोघे जण
दोघं मग दोघं मिळून पाया पडायचं असतं.
थांब.
हा,
ए!
हे काय, हे काय, हे काय?
नाही नाही.
ये तो आशिकी टू हो गया.
बरोबर सत्यनारायणची पूजा आहे ना.
इथे पाया पडते का अशी की ट्री करते?
दोन्ही पायांना.
वाट करताय वाटतं.
ते शर्ट असा जरा टाईट आहे, जरा फाटेल बिटेल म्हणून.
अच्छा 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 अच्छा.
अहो
चल मग, इथं आलं कसं वाटलं तुला ग?
मस्त वाटलं. खरंच म्हणजे आजच्या दिवस राहिली असती खरं वाटतं.
राहू राहू हा,
नाही येऊ फुर्सत मध्ये येऊ, तुम्ही या गणपतीला.
रात्री गप्पा बिप्पा झाल्या असं खरं म्हणलं तर.
मारूया मारूया गप्पा बिप्पा. चला मग.
तर चला मित्रांनो, आम्ही आता जातो, आम्हाला उशीर होतोय आणि उद्या आमच्या गावची जत्रा आहे, तर तुम्हाला तो पण ब्लॉग बघायला मिळेल. तोपर्यंत विश्रांती घ्या.
Khandoba चा!
सदानंदाचा येळकोट येळकोट.